श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आहे रविवार आणि आज आलेले आहेत गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस या दिवशी आपल्याला गुरूंची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहेत त्याचबरोबर आपण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा करत असतो हा दिवस यांना देखील समर्पित आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपल्या आर्थिक समस्या देखील नष्ट होतात जीवनात सुख शांती समृद्धी ही नांदत असते असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते तिची उपासना आणि सेवा करणाऱ्यांना तिथधान्य समृद्धी प्रदान करत असते म्हणून या दिवशी अनेक उपाय केले जातात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे आपल्याला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत हे तीळ अर्पण केल्याने गरिबी कायमची निघून जाईल आणि घरामध्ये इतका पैसा येईल की आपल्याला सांभाळता देखील येणार नाहीत आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचे आहेत हे उपाय आपल्याला का करायचे आहेत जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल आलेला पैसा हा कोणत्या कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नसेल यामुळे सतत आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही येत असेल त्याचबरोबर आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल आपल्या घरामध्ये असणाऱ्या आपल्या मुलांची प्रगती होत नसेल आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल आपल्या पतीची प्रगती होत नसेल सतत आपल्या कुटुंबाच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज करायचा आहे हा उपाय केल्याने आपले आर्थिक समस्या कष्ट संकट दुःख हे दूर होतात तर पहा आज संध्याकाळी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर होण्यासाठी पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे यानंतरनं या, या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे यानंतरनं हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या एखाद्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे गेल्यानंतरनं सर्वप्रथम हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे काळे तीळ टाकलेलं पाणी जे आहे जल जे आहे तर ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे यानंतर या वृक्षाला या अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला या अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत आणि या पिंपळ वृक्षाच्या पाया पडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायच्या आहेत बघा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो आणि या पिंपळ वृक्षाच्या संपूर्ण झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि या वृक्षाच्या पानांमध्ये आणि मुळांमध्ये लक्ष्मी वास करत असते आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करतो तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातील दुःख संकट कष्ट हे दूर होऊन आपल्या आर्थिक समस्या देखील नष्ट होतात लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि स्थिर राहते म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी सांगितल्याप्रमाणे मुलांची प्रगती होत नसेल आपल्या पतीची प्रगती होत नसेल घराची प्रगती होत नसेल घरात सतत वाद विवाद कलह होत असेल भांडणं होत असेल घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जात असेल तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल घरामध्ये काही इडापिढं असेल असे। दरिद्री असेल नकारात्मकता असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे उपाय तुम्हाला सायंकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता तर तुम्हाला काय करायचं आहे हातामध्ये एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन अशा ठिकाणी टाकायचे आहेत की जिथे कुणी जात नाही किंवा त्या काळ्या तिळावरती कोणी पाय देणार नाहीत तर अशा पद्धतीने हे काळे तीळ जे आहे तर ते, ते, ते आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातल्या व्यक्तींवरून उतरवून घ्यायचे आहेत हे काळे तीळ उतरवल्यामुळे आपल्या कुटुंबाला जर पितृदोष लागलेला असेल तर तो नष्ट होतो काही दोष असेल नकारात्मकता असेल कुणी काही करणे बाधा केलेली असेल तर ती देखील निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही व्हायला सुरुवात होते अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हे काळे तीळ जे आहे तर ते उतरवून घ्यायचे आहेत तर अशा पद्धतीने हा काळ्या तिळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल बऱ्याच वेळा आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये मेहनत कष्ट तरजोड प्रयत्न करत असतो परंतु कधी कधी प्रयत्न करून देखील आपली कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही आपल्या कुठल्याही अडचणी ह्या दूर होत नाही तर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी जीवनातील दुःख कष्ट हे दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना काळे तिळ अर्पण करायचे आहेत पहा काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूपासूनच झालेली आहे काळे तीळ हे भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये वापरल्याने भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती विशेष कृपा होते यांना काळे तीळ अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकटं दुःख दरिद्री ही दूर होऊन प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही भगवान विष्णूंना काळे तीळ हे अर्पण करू शकता हे काळे तीळ अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे तर अशा पद्धतीने आपल्याला हे काळे तिळाचे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ